गजाननची गाडी काही आहे मोठे बोलता.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे मिस्टर भोला युट्यूब चॅनल मध्ये. तर मित्रांनो, आपण आलेलो आता गुप्तेश्वर आश्रमावर. चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला या आश्रमावर गेल्या तुम्हाला.
लाईट दाखव, लाईट दाखव, लाईट.
तर राम राम मित्रांनो, आपण आलेलो आहे गुप्तेश्वर आश्रमावर. चला पायजोर गड्या आमचा रायडर. तर मित्रांनो, आपण आलेलो आता गुप्तेश्वर आश्रमावर. पहिले इथं हातपायावर पाणी धुवून घेऊ आपण शून्य मिनिटामध्ये. त्यानंतर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता सध्याचे शांत असे वातावरण आहे मित्रांनो, आणि संध्याकाळचा असा गजब असा नजारा. आणि मित्रांनो, आता तुम्हाला दाखवणार आहे, आता अर्ध्या घंट्यामध्ये एवढी पब्लिक येणार आहे मित्रांनो की पब्लिक तुमच्या ज्यांना पाहिल्या जाणार नाही. जय श्री महाकाल. आता सध्या शांत वातावरण आहे मित्रांनो, आणि भेटतो तुम्हाला नंतर कीर्तनामध्ये. राम राम. मग काय आमच्या मृदंगाचार्य महाराजांना सांगितलं बा उंडा करायचा. मग काय आता घेऊन जाऊ आपण उंडा करायला मित्रांनो. चला शून्य मिनिटात दाखवतो तुम्हाला आता. चला मग काय आलो डायरेक्ट कणिक घ्यायसाठी मित्रांनो, बघू शकतो.
अरे भाई साहब.
मग घेतली मग मित्रांनो कणिक. याच्यामध्ये टाकणार आहे आपण आता पाणी. आणि हे मित्रांनो आता आपण असं काढून घेणार आहोत. इकडे येऊ दे जरा, इकडे येऊ दे जरा, झूम येऊ दे ना कॅमेरा. हे असं मित्रांनो आपण काढून घेणार आहे, याच्यावर तयार करणार आहे आपण उंडा. बंद कर, सेव करून घे.
मृदंगाचार्य.
या गोरीला रे काय काय झालं रे भाऊ? अरे हे सटके रे वा. मित्रांनो, याच्यामध्ये जास्त पाणी झालेलं आहे, बघू शकता. याचा झालेला आहे मित्रांनो गारा. आता याचा पण बनवू आपण काही ना काही पद्धतशीर याच्यामध्ये पीठ टाकू डबल.
किसने बोला था? ले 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 सुना क्या? ये भी मेरी गलती है. नहीं भाई, मेरी गलती है. नहीं नहीं मेरी गलती है. नहीं बाबा, नहीं मेरी गलती है यार.
आता परिश्रमानंतर आपण याचा उंडा तयार केलेला आहे, बघू शकता तुम्ही.
गरगळली.
उंडा असा टाईट पाहिजे.
बस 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 बस. बात तो सही है.
ये भगवान क्या जुल्म है.
बघू शकता आपण दोन उंडे बनवलेले आहे आणि हे दोन उंडे घेऊन जाणार आहे मित्रांनो आता महाराजसाठी त्या मृदंगाला लावायला पखवादले. चला भेटतो मित्रांनो तुम्हाला तिथं आतमध्ये गेल्यावर कीर्तनाच्या टाइमला. चला शून्य मिनिटात. मित्रांनो, हे आता आपण महाराजकडे देऊन टाकू आणि आपण बसू आता कीर्तन ऐकायसाठी. मित्रांनो, आजचे कीर्तनकारांचे आगमन झालेले आहे.
मित्रांनो, हा जो मुलगा तुम्ही मृदंग वाजवणारा बघत आहे हा मुलगा फक्त दुसरीमध्ये आहे मित्रांनो. बघू शकता, याच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या.
हॅलो, त्या घरच्या नंबरवर फोन करा आपण. मी इकडे कीर्तनात आहे, मी कीर्तनात यायला त्या घरच्या नंबरवर फोन करा.
जय.
सर्व सुखाचे आधार, सर्व सुखाचे आधार, सर्व सुखाचे आधार, सर्व सुखाचे आधार, सर्व सुखाचे आधार बाबा रखुमादेवी वर.
मित्रांनो, हे जर तुम्हाला कीर्तन बघायचे असेल तर तुम्ही आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये जाऊन मित्रांनो बघू शकता, कारण आजचे पूर्ण कीर्तन आपण लाईव्ह दाखवलेले आहे. आणि कीर्तन संपल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण या मुलाचा सत्कार केलेला आहे गुप्तेश्वर आश्रमाद्वारे.
नाही नाही, हे तेवढं घेणार पडते ते. हे आणि हे गुप्तेश्वरचे आहे ते.
आम्ही जिगाव टाकलीचे आहे. बरं बाबा, तुम्ही ना तुम्ही ना सगळ्यांना आमच्यावर प्रेम केलं त्याबद्दल तुमचे सगळ्याचे खूप खूप आभार. सगळ्या मंडळीचे ते त्या भाऊचे बी खूप खूप आभार. तुम्ही तरी आम्हाला इथपर्यंत
किसने
कॅमेरा.
चला तर राम राम मंडळी, आजच्या भागात एवढंच. तर भेटू पुन्हा. जय श्री महाकाल.
जय माहिष्मती.
माहिष्मती.
जय महिष्मती.
जय माहिष्मती.
भाषा.
राम राम, जय सियाराम.